नमस्कार पोरीनो, मी आज वांग्याचा बेत केला आहे. उकडीची वांगी करणार आहे. त्याच्यासाठी मी छान छान ही ताजी ताजी वांगी घेऊन आले बाजारातनं. आता त्या वांग्यासाठी आपण काय काय घ्यायचं ते तुम्हाला सांगते. कोथिंबीर, लसूण, ही दोन कांदे मी आरावर भाजून घेतलेत आणि वांग्याची चव छान होती. एवढं खोबरं घेतले, जिरे घेतले, फोडणीसाठी मोहरी, जिरे मोहरी घेतली, ही थोडीशी हळद घेतली, ही चटणी घेतली आपली घरातली, कोथिंबीर घेतल्या, दोन मिरच्या घेतल्या, भाजलेली शेंगदाणे घेतलेत. माझ्याकडं पाटा नाही, मी आता ह्याच्यात खलबत्त्यात कुटून घेणार सगळं. हा खलबत्ता मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता ह्याच्यात मी आता आपण लसूण घालूया. लसूण आधी चेचून घेऊया बारीक. मसाला चेचलेल्या मसाल्याची चव छान होतच होती. वांग छान खमंग खमंग लागतं. लसूण घातल्यावर खमंग लागतं. मी ह्याच्यावर चेचणार आहे. तुम्हाला मिक्सरमध्ये करायचं असलं तर करून घेऊ शकता. आता ह्या दोन मिरच्या घेतल्यात मी. आता ह्या आरावर भाजलेले दोन कांदे टाकू ह्याच्यात, म्हणजे वांग्याला चव चांगली येते. आपण आता ह्याच्यात कोथिंबीर घालू. कोथिंबीरीने पण खमंग तोंड होतं वांगं खाल्लं की. तर ही वांगं आपलं चेचलेल्या मसाल्याचं आहे, त्यामुळे एकदमच टेस्टीच होणार. आता आपण ह्याच्यात खोबरं टाकून घेऊ. आता हे सगळं व्यवस्थित बारीक करून घेऊ. भाजलेले शेंगदाणे घालू. आता हे मसाला आपण एक जीव होईपर्यंत असा वाटून घ्यायचा चेचून. हा मसाला आपण ह्याच्यात आता वाटून घेतला आहे खलबत्त्यात. आता हे जास्त बारीक पण नाही, जास्त मोठा पण नाही, असा घबरा घबरा आहे. आता आपण ह्याच्यात बाकीचं साहित्य घालून घेऊ. आपण आता हे कुटून घेतले वाटून. आता ह्याच्यात आपण घरी बनवलेला मसाला घालू. थोडंसं चवीपुरतं मीठ घालू. आपण ह्यात हळद घालू.
आता हे सगळं परत बारीक वाटून घेऊ. मसाला आता हे एकजीव करून घेतला आहे आपण. ह्याच्यात आपण एक चमचाभर तेल घालू. आता हे एकजीव करून घेऊ आपण. आता ह्याचे देठ काढून घेऊया, काटे काढून घेऊया, का तर हे एखादा काटा तोंडात जाईल आपल्या, म्हणून काढून घ्यायची. असा एवढा अर्धा देठ काढायचा. माझ्याकडे विळी नाही म्हणून मी खुरपं घेतले. आता ह्याचे चार भाग करून घेऊया, वांगं चिरून घेऊया. असे चार काप केले की ह्याच्यात मसाला छान बसतो. किडकाय का बघूया चिरून. आता हे चिरलं का चार भाग झालं का नाही, ह्याचं चिरून घेतलं की हे पाण्यात टाकायचं, म्हणजे काळं पडत नाही. सगळी वांगी आता आपण चिरून घेऊया. ही वांगी आपण काढून घेतली पाण्यातून. आता ह्याच्यात आपण मसाला भरून घेऊया. मसाला कसा भरायचा, असा नीट मसाला भरला की सगळा व्यवस्थित असतो, छान शिजतो. हे बघा वांग्यात कसा मसाला भरला. असा मसाला भरला की भरून घ्यायचा असा मसाला. असा दाबून मसाला भरायचा, म्हणजे मसाला बाहेर येत नाही. आता सगळी वांगी घेतलीत मी, सगळं भरून घेऊया आपण. हे बघा कसा मसाला आपण भरला आता. असं जरा दाबून घ्यायचं म्हणजे मसाला बाहेर येत नाही. असं आता हे बसला मसाला दाबून. हे बघा आता पातेल्यात मी पाणी ठेवले चुलीवर. आता हे अशी चाळण ठेवणार, मी चाळणीत उकडणार, कारण माझ्याकडे पाला नाही इथं. आता हे आपण अशी उकडत ठेवायचे वांगी. ह्याच्यावर चांगलं झाकायचं म्हणजे वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. आता ह्याच्यावर झाकण ठेवू आणि 10 मिनटं वांगी 10-15 मिनटं उकडून घेऊ. आता 10 मिनटं झालेत, आपलं वांगं शिजलं का बघूया. असं सुरीनं बघायचं म्हणजे कळतंय. हा शिजलंय आपलं वांगं.
बघा सुरी आत जाते अशी, सुरीला काय चिटक नाही. शिजले आपलं वांग, मस्त शिजले. आता हे आपण काढून घेऊया. हे बघा आपली वांगी कशी शिजले छान, मसाला पण बाहेर नाही आलेला. आता आपण ह्याला परतून घेऊया. कढई ठेवली तापायला. आता आपण ह्याच्यात चमचाभर तेल टाकूया. आता तेल तापले आपलं, आपण ह्याच्यात मोहरी टाकूया. ही मोहरी कशी उडायला लागली तडतड. आता ही तापले तेल चांगलं. आता आपण ह्याच्यात वांगी सोडायची. छान वांगी परतून घ्यायची. आता ही वांगी टाकू आपण त्याच्यात. आता ही जास्त हलवायचं नाही, नाहीतर मसाला बाहेर येईल. आता ह्या वांग्याला जरा कलर यायला लागला चॉकलेटी. आता हे राहिलेला मसाला आपण ह्याच्यावरनं टाकून घेऊया जरा, म्हणजे आणि चव लागते त्याची. आता वरनं जरा आपण ह्याला कोथिंबीर टाकूया. थोडंसं हलवूया. चला आपली आता ही उकडीची वांगी भरली तयार आहेत. आपण आता हे काढून घेऊया. हे बघा आपलं उकड वांग भाकरीसोबत खायचं म्हणजे चांगलं लागतं. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.